अजित पवार उपमुख्यमंत्री राहणार का? काका शरद पवार यांचा पक्ष फोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ताब्यात घेतल्यानंतरही अजित पवार यांना उपमुख्यमंत्री पदावरच समाधान मानावं लागलं. उपमुख्यमंत्री पदाचा मला कंटाळा आला आहे, मला आता मुख्यमंत्री व्हायचं आहे, असं म्हणत अजित पवार हे राष्ट्रवादीतून बाहेर पडले. 2004च्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसपेक्षा 2 जास्त जागा मिळवून काँग्रेसपेक्षा मोठा पक्ष झाला असतानाही शरद पवारांनी काँग्रेसला मुख्यमंत्रीपद दिलं असा आरोपही त्यांनी शरद पवारांवर केला होता. त्यावेळी राष्ट्रवादीने मुख्यमंत्रीपद घेऊन त्यांना मुख्यमंत्री करावं अशी त्यांची इच्छा होती. तोपर्यंत अजित पवारही उपमुख्यमंत्री झाले ही वेगळी बाब आहे. त्यानंतर त्यांच्या पक्षातून RR Patil आणि छगन भुजबळ यांना उपमुख्यमंत्री करण्यात आले. तरीही राष्ट्रवादीला सरकारचे नेतृत्व करण्याची संधी मिळाली असती तर ते मुख्यमंत्री होऊ शकले असते. 2012पासून त्यांनी गेल्या 12 वर्षात सहाव्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. भाजपसोबत ते तिसऱ्यांदा उपमुख्यमंत्री झाले आहेत. आधी नोव्हेंबर 2019मध्ये 4 दिवस, नंतर जुलै 2023मध्ये आणि आत्ता 5 डिसेंबर 2024 रोजी त्यांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. यापूर्वी ते पृथ्वीराज चव्हाण यांच्यासोबत 2 वेळा, उद्धव ठाकरे यांच्यासोबत दोनदा उपमुख्यमंत्री होते. यावेळी त्यांना असं वाटलं की दोन्ही आघाडींमधील आमनेसामने लढत असताना विधानसभेची रचना अशी असेल की मुख्यमंत्री पदासाठी ते कोणत्याही पक्षाशी सौदेबाजी करू शकतील. त्यांच्या पक्षानेही चांगली कामगिरी केली आणि त्याचं कारण म्हणजे यावेळी अजित पवार मुख्यमंत्री होऊ शकतात असे मराठा मतदारांना वाटत होते. पण योगायोग असा की भाजप एकटा बहुमताच्या जवळ आला आणि अजित पवारांची बार्गेनिंग पॉवर शून्य राहिली. एकनाथ शिंदे काही ना काही आक्रमकपणा दाखवत राहिले, पण अजित पवारांनी निदान उपमुख्यमंत्री पद तरी असू दे म्हणत शांत राहणंच पसंत केलं.
बदलापुरातील विहा इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून प्रथमच उमंग हा अनोखा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. हा कार्यक्रम शिक्षण, तंत्रज्ञान, कला आणि आनंद यांचा संगम साधणारा ठरणार आहे. Play junction, joy junction, food counter, colour and craft counter, त्याचबरोबर वाद्यकला, अनेक आगळा वेगळा कार्यक्रम म्हणजेच तारांगण याची झलक आपल्याला इथे बघायला भेटणार आहे. येत्या 8 डिसेंबरला सायंकाळी 4 ते 10च्या दरम्यान हा कार्यक्रम विहा इंटरनॅशनल स्कूलमध्ये पार पडणार आहे. विहा इंटरनॅशनल स्कूलच्या उमंग या कार्यक्रमामुळे बदलापुरात शिक्षण आणि मनोरंजनाची नवी दिशा निश्चित होणार आहे. तर सहकुटुंब सहभागी व्हा आणि उमंग या कार्यक्रमाचा आनंद घ्या.